Wardha जिल्ह्यातील धोत्रा येथील बंद असलेल्या पॉवर स्टेशन मधील तिसऱ्या मजल्यावर एकुर्ली या गावातील निवासी रणजित देवतळे वय पासष्ट वर्ष यांचे शव मिळाले आहे. रणजित देवतळे यांनी धोत्रा येथील एस मानकर यांची शेती मक्त्याने केली आहे. शेतामध्ये पिकाचे रक्षण करण्याकरिता नेहमी शांतमध्येच रणजित देवतळे हे रात्रीला राहत होते. शेतापासून काही अंतरावर असलेल्या बंद अवस्थेत असलेल्या पॉवर स्टेशन मध्ये नग्नावस्थेत शव धोत्रा येथे बंद पॉवर स्टेशन मध्ये स्वच्छालयामध्ये शव मिळाला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक बांधव तर्कवितर्क लावित आहेत. त्यांच्यात घातपात तर नाही झाला ना व नेमका कोणत्या कारणामुळे त्यांना धोत्रा येथील बंद पॉवर स्टेशन मध्ये नेऊन टाकलं ही मात्र गोष्ट गुलदस्त्यामध्ये आहे. अल्लीपूर पोलिसांनी या घटनेबाबत माहिती मिळताच अल्लीपूर येथील अल्लीपूर येथील ठाणेदार प्रफुल्ल डाहुरे सह पोलीस टीम घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असता अल्लीपूर पोलिसांसमोर सदर घटनेचा शोध घेणे एक आव्हानच ठरले आहे. नेमके पासष्ट वर्षीय वृद्धास कोण मारले व नेमके कारण काय याचा शोध घेणे म्हणजेच पोलिसांसमोर आव्हानच म्हणावे लागेल. maharashtra TV twenty four साठी सतीश काळे, Wardha.